वळा सेमी फायनल -5 सुटण्यासाठी सज्ज. पाचव्या सेमीत कुणाला या ठिकाणी सेमीचा पास करून फायनलला मान मिळणार? 5 मध्ये 6 गाड्या, 1ला पलटण, 2ला पाडळी, 3ला काळज, 4ला दौंडज, 5ला पाडळी आणि 6ला बोरी. सेमी सुटला, 5 सुटला आणि 5 मध्ये 6 गाड्या पळतात. 6 जणांच्या मध्ये लढत आहे. आदत वासरं बैला बरोबर पळतात, बैला आदत वासरांना घेऊन पळतात. एक बाद झाला. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. अतिशय सुंदर लढत दिली दोघांनी. आड्याल्या कडेला जोरगाव पलटण आणि पड्याल्या कडेला चिमा ड्रायव्हर निरंजन हाके काळजकर यांच्यात लढत झाली. शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. घ्या सेमी 6 वळवून घ्या. सेमी 5चा निकाल थर्ड अंपायरकडे पंचांकडे या ठिकाणी राखून ठेवला आहे. हा विकार ड्रायव्हर दुर्गावाडीकर, दत्तानाथ धायगुडे यांची गाडी आणा जायचंय. विकार ड्रायव्हर दुर्गावाडीकर. पंच एकत्रित या, एकमत करा आणि निकाल द्या. आत्ताच्या सेमीचा 5चा. Semi final.